Good morning, very very good morning. Sanglikar कसे आहात? एकदम मस्त आला.
आला तुमच्या शूट मधून वेळ काढून आलात आणि असं एक तुम्हाला पूर्ण क्राऊड मध्ये तुम्ही होतात, त्यातनं पण आम्ही बऱ्याच वेळ तुम्हाला चोरून घ्यायचा प्रयत्न केला आमच्यामध्ये डान्स करण्यासाठी पण.
तर गाईज इथं पप्पाने जस्ट पप्पा मम्मीने गुढीची पूजा केली. हे बघा गुढी उभा पण केली इथं. देवपूजा अनन्याने केली आणि स्पेशल रांगोळी काढली आज गुढीपाडवा असल्यामुळे. हे बघा कडू खायचं असते एक दिवस लिंबाचा पान. हे मला नाही बाबा, बघ हिचं तोंड बघा झाले, तोंड बघा झाले कडू खाऊन. लिंबाचं पान खायचं असतंय गुढी वेळी. लय कडू लागाले, मी गोड माणूस आहे तर मला कडू दिले. मी लय गोड माणूस आहे. गाईज पूजा झाल्या, नैवेद्य पण ठेवलाय आता जस्ट. तर गाईज आता आम्ही चाललोय वर पूजा करायला,
पूजा करायला गुढीची.
पूजा करायला गुढीची आहे ना. हे सिया पण येणार आहे सगळे.
अजून खाली
अजून काय खाली
हे नको सिया, चल बस.
सगळे आता इथं चाललंय पूजा करायचं.
तर गाईज आता सिया म्हणले तसं पूजा करायची सुरू आहे आमची. हे बघा गुढी आपली, तुम्हाला मगाशी पण दाखवलेच. आता अनन्याने पूजा करायला, सगळ्यांनी पूजा केली. आता अनन्या करायला घरातले पूर्ण फॅमिली मेंबरने आम्ही पहिला पूजा केली.
पण आजी बाबांनी काय केली?
ए मी पण आलोच की, मी पण केली सकाळीच पडले.
अगरबत्तीला
हा आता अगरबत्तीला. सो आमची गुढी बघा गाईस कशी आहे,
आणि काही
कशी नटली आमची गुढी.
कशी नटल्या गुढी नक्की सांगा. गाईज आता सिया करायला बघा पूजा, कशी हळदी कुंकू लावते बघा, सगळं तिला माहिती आहे.
तिला लय हौस आहे. असे सण वगैरे आले ना आपले, सगळ्यात आधी तिला पाहिजे हळद कुंकू लावायला, अगरबत्ती वगैरे करायला लय आवडते तिला.
हे इथं तिचं चालू आहे आपलं चांगल्या गोष्टी. हा पाय पडा.
आमची पूजा झाली, आमची गुढी पण उभारून झाली. तुम्ही पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्ही पण तुमचा गुढीपाडवा कसा साजरा केला. आम्ही तर आमचा असा मस्तपैकी सिंपल असा साजरा केला, जसा दरवर्षी करतोय तसा. तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हा सर्वांना आमच्या बंगाळे फॅमिलीकडून नवीन वर्ष तसेच गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आणि गाईज सगळ्या फॅमिली मेंबरने आम्ही पूजा केली. चला
आणि आज जिकडं तिकडं घरोघरी गुढीपाडव्याची गुढी सगळीकडे उभारलेली आहे ना,
सगळीकडे गुढी दिसते बघा तुम्हाला. हे का आज गुढीच उभारली असेल सगळीकडे. आता आमचा इथं फोटो सेशन चालू आहे या तिघींचा. तर मस्तपैकी झालं आहे उन्हामध्ये, खाली पाय पोळायला लागले बघा पण तरी.
है का नाही? त्या साडीवर करा ना, गुलाबी साडी आहे ना.
तर गाईज टायमिंग झाले आता गुढी काढायचं आणि अतुलनं गुढी काढली पण, कारण की आम्ही चाललोय बाहेर. गुढी उतरवली आता. इकडे बघा मम्मी पण आल्या आम्हाला डायरेक्शन द्यायला गुढीचं काय काय करायचं. विहान पण आला आमच्यासोबत. विहान बघा बघा कसं खेळायला. विहान हाय कर की. हे पैसे लागतात काय इकडे पण कर.
हाय. हाय.
इथं बघा गुढीमध्ये काय काय लावलेलं.
हे हलवायला लागले रे.
हे बघ, हलवा लागलं ह्यो. आणि आम्ही
आणि तुम्हाला म्हणा
हलवायला लागलाय.
ही मम्मी म्हणाली अतुल तू काय हलवायला, थांब की गाठ निघाल.
हलवत हलवत गात.
तिकडे खाली उंदीर हलावा लागलाय. आणि मम्मी मला
ए उंदीर आ बघ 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 किती किती आहे बघ, त्या बस वाटते का बघ एका जागी कसं ते काय ना काय. ओ पाय लागेल. हे टिक्की लावा तुला. <laughs> कसं लावते बघ. हा लावा टिक्की लावा. तर चला गोडी तर उतरलेली आहे आपली. आणि हे गोड कोण कोण खाते नक्की सांगा. हे गोड
पीस.
आणि आजच्या दिवशी गुढीचा म्हणजे कडुलिंबाचा प्रसाद कोण कोण खाल्ला सांगा कमेंटमध्ये.
आम्ही तर सकाळीच खाल्ला आहे ना, तुम्ही बघितलाच.
आपण खाला.
तू खाल्ला? आम्ही खाल्ला. मम्मीने दिलाच शेवटी मला. लई आहे मला खाऊ घातलीच ना. नाही खायचं असते, खायचं असते.
नाही, चांगला असते. मी तर रस प्यायची सांग की.
होय गाईज मम्मी तर सकाळ सकाळ उठल्या उठल्या
गिलास
असे म्हणजे रात्रीच करायची, बाटली भरून
रोज ग्लास भरून
रात्री करून बाटली अशी गार हवेत ठेवायची.
ठेवायची आणि सकाळी पाटच गार झाली का नाही, सकाळ सकाळी उठली आपू म्हणजे
हा.
ग्लास ती
अनुषा पोटी काय न
हा, आणि
बॉटल बाहेर ठेवायची आम्ही.
खाता काय न पिता डायरेक्ट ती पित होती.
<laughs>
एवढं
हा लिंबाचं बघ.
कडुलिंबाचा पाला.
म्हणजे हिला म्हणजे कसं काय आम्हाला एक पान खाल्लं तरी कडू होते,
हा,
आणि हे
मी मला
हिला
खात होते पोरं.
आणि तुला जे लईच लहान होते त्यावेळी, चौथी पाचवीला असतात.
काय म्हणजे आम्ही लय लहान होतो.
येस, तर हॅलो, हाय, नमस्कार. मी RJ Priyanka 104 my FM वर रोज सकाळी 7 ते 11 माझा शो असतो सलाम सांगली आणि त्याच्यात एक झलक मी तुम्हाला ऐकून दाखवते. समजा आता 7 वाजले आहेत आणि माझी एंट्री झाली आहे स्टुडिओमध्ये. Good morning, very very good morning Sanglikar, कसे आहात? एकदम मस्त बिंदास्त असायलाच पाहिजे. तुम्ही ऐकताय 104 my FM. यार उठा पटकन, 7 वाजून गेले आहेत आणि 11 वाजेपर्यंत तुमच्या माझ्या फुल टू गप्पा रंगणार आहेत. बाकी तर असंच ऐकत राहा 104 my FM. चलो अच्छा सुनते है. Good morning.
वा वा.
चल गाणं लावा आता. चला बोलो माझ्या डीजेला. हा म्हणा गाणं कोण म्हणणार
बोलाव माझ्या डीजेला, डीजेला, डॉल्बीवाल्या बोलाव माझ्या डीजेला.
ना. तुम्ही एका सुरात किती बोलली आणि मी जर एवढं बोलायला लागलो तर 10 वेळा पाणी पिल त्यात. मला तर एकदम थांबून थांबून बोलायचं सवय आहे.
ते आम्हाला म्हणजे इथे एंट्री केल्याबरोबरच यांनी एवढं कॉर्पोरेट केलं आणि असं वाटलंच नाही की आम्ही पहिल्यांदा यांच्यासोबत काम करतोय किंवा पहिल्यांदा भेटलोय.
येस, आणि मलाही खरंच नाही वाटलं.
एकदम फ्रेंडली, फ्रीली खूप सपोर्ट केला.
सो
Thank you so much.
आणि thank you so much तुम्हा सर्वांचे पण की तुम्ही वेळात वेळ काढून आलात.
तुम्ही आलात, तुमच्या शूट मधून वेळ काढून आलात आणि असं एक तुम्हाला पूर्ण क्राऊड मध्ये तुम्ही होतात, त्यातनं पण आम्ही बऱ्याच वेळा तुम्हाला चोरून घ्यायचा प्रयत्न केला आमच्यामध्ये डान्स करण्यासाठी, पण ओव्हरऑल एक नंबर वाटलं तुमच्यासोबत.
येस, आणि नेहमी जर हसत राहायचंय तर या टीमला फॉलो नक्की करा.
आत्ता कंप्लीट झालं.
bye bye
चला.
Bye.
bye bye bye. चला.